कोविडनंतर रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुकांचा कार्यक्रम अखेर जाहीर झालाय. राज्य निवडणूक आयोगानं मंगळवारी पत्रकार परिषद घेत राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची तारीख म्हणजे दोन डिसेंबरला निवडणुका होणार असल्याचं जाहीर केलंय. मतदार याद्यांमधील घोळावरून महाविकास आघाडी आणि मनसेनं राळ उठवल्यानेच दुबार मतदारांना रोखण्याचंही निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. मात्र या पत्रकार परिषदेदरम्यान मतदार यादीतील घोळांवरून पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं जी काही उत्तरं दिली त्यावरून आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आहे. ते नेमकं काय म्हणालेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live.
सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ऍक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
साहेब, सर.
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
सर सर एका एका गोष्टीला एक मिनिट झालं का वैभव?
सर, ज्या ठिकाणी जागाच नाहीये त्या ठिकाणी मतदान, ज्या ठिकाणी ज्या एक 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 ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत. मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, स्व- काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधि प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट केली आहे. राज्य निवडणूक आयोगानं घेतलेल्या पत्रकार परिषदेची एक क्लिप देखील त्यांनी आपल्या पोस्टमध्ये जोडली आहे. त्यावर त्यांनी लिहिलंय की निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप मला कोणीतरी पाठवली, ती पाहून तळपायाची आग मस्तकात गेली आणि आता शंभर टक्के खात्री पटली की निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे फक्त संविधानात आहे. हे सत्ताधाऱ्यांच्या हाताचं बाहुलं आहे. दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यावर एकही प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय? जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकली, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदाचं करायचं काय, असा प्रश्न राज ठाकरे यांनी उपस्थित केलाय.
महाराष्ट्रातील जनतेनं ही क्लिप जरूर पहा. तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमानाचा उगम कुठून आहे हे तुम्हाला कळेल, असंही राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं एकतीस जानेवारीपूर्वी राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार पहिल्या टप्प्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. दोन डिसेंबरला मतदान तर दुसऱ्या दिवशी तीन तारखेला मतमोजणी होणार आहे. एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ जागांसाठी मतदान होईल. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाची थेट निवडणूक असल्यानं दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. नगरपालिकांसाठी दोन सदस्यीय प्रभाग पद्धत आहे. काही ठिकाणी एका प्रभागात तीन सदस्य निवडून येतील तर नगरपंचायतींमध्ये एक सदस्यीय प्रभाग आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी कालच्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. दुसऱ्या टप्प्यात डिसेंबर अखेर जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती तर पंधरा जानेवारीच्या आसपास मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक होण्याची शक्यता आहे. दुबार मतदाराचा मुद्दा चर्चेत असताना या संदर्भातही आयोगानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मतदार याद्यांमधील दुबार नावं आयोगाकडून निश्चित केली जातील. या नावांपुढे दोन तारांकित चिन्ह नमूद केलं जाईल असं आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर अशा मतदारांकडून ते कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार आहेत याबाबत विहित नमुन्यात अर्ज करून घेण्यात येईल. त्यांना अर्जात नमूद केलेल्या मतदान केंद्रावरच मतदान करता येणार आहे. अन्य मतदार केंद्रांवर त्यांना मतदानाचा अधिकार नसेल. मतदारांनी प्रतिसाद दिला नाही व ते मतदानासाठी आल्यास त्यांच्याकडून हमीपत्र घेतलं जाईल. त्याचबरोबर सध्या हे संभाव्य दुबार मतदार आहेत. मतदानाच्या दोन दिवस आधी नक्की दुबार नावं किती आहेत याची आकडेवारी प्राप्त होऊ शकेल असंही वाघमारे यांनी म्हटलंय. दरम्यान मतदार याद्यांमधील घोळावरून महाविकास आघाडी आणि मनसेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. मतदार याद्यांमध्ये सुधारणा झाल्यावरच निवडणुका घेण्याची मागणी विरोधकांनी केली होती, पण विरोधकांची ही मागणी राज्य निवडणूक आयोगानं फेटाळून लावली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसारच निवडणूक प्रक्रिया पार पाडावी लागेल असं वाघमारे यांनी स्पष्ट केलंय.